दीदीच्या आजीना आग्रह लय केला आणि दीदीच्या बड्ड्याला बलिलय मला.
मंडळी नमस्कार. आज आपण आराध्या विनोद कुमार जायभाये या दिदीच्या वाढदिवसानिमित्त गाव आमोणा, जिल्हा बुलढाणा येथे कार्यक्रमानिमित्त आलो आहे. आईचे गीत ऐकण्यापूर्वी अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे अनन्या दिदीचे वडील म्हणजेच विनोद कुमार जायभाये व काका अमोल जायभाये या दोघा भावांना त्यांच्या आईवडिलांनी म्हणजेच लताताई आणि नंदू काका यांनी खूप गरिबीतून शिक्षण दिलं आणि सांगायला खूप आनंद होतो की या शिक्षणाच्या जोरावरती हे दोघेही अमेरिकेला खूप उंच पदावरती ते कार्यरत आहे आणि खूप दूर असल्यामुळे आपल्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त त्यांना येता आले नाही, परंतु संपूर्ण कार्यक्रम हा त्यांनी व्हिडिओ कॉलद्वारे बघितला. कार्यक्रम संपेपर्यंत त्यांचा व्हिडिओ कॉल चालू होता. आणि आजी आणि आजोबाविषयी तर काय सांगू, इतके प्रेमळ स्वभाव दोघांचाही. मी बोलण्यापेक्षा आता आपण हे दीदीचं संपूर्ण गीत ऐकू. Happy birthday to you, happy birthday dear Ananya, happy birthday to you. टाळ्या आता जोरदार एकदा. आता ज्या दीदीचा वाढदिवस आहे आज, या मंगलमय प्रसंगी आपण पहिलं गीत दीदीवरती घेऊया. आता गीत घेत असताना सगळ्यांना एक विनंती की आता थोडासा असा चेहरा फ्रेश ठेवा, नाही तर मग तुमचंच गाणं तुम्ही पाहून म्हणसाल मी काल कसं काय आजारी होतो पण थोडंसं असं असं न होता म्हणजे, तर त्यामुळे थोडासा चेहरा फ्रेश असला तर बरं राहील असं आईला विनंती करतो की गीताला सुरुवात करा.
बड्ड्याला इथं लय पाहुणे आले, पाहुणे आले लहान थोर ग, पाहुणे आले लहान थोर, बाई पाहुणे आले लहान थोर ग, पाहुणे आले लहान थोर. अन जमलं या इथं गणगोत सार, अन जमलं या इथं ग गणगोत सार. आत्या बाईला निरूप द्याला ग, आत्या बाईला निरूप द्याला, पण तिची गाडी हुकली ना उशीर झाला, पण तिची गाडी हुकली ना उशीर झाला. आत्याच्या जीवाची धावपळ झाली ग, आत्याच्या जीवाची धावपळ झाली. तिनं तोळ्याची अंगठी या भाशीला केली, तिनं तोळ्याची अंगठी या भाशीला केली. बोट झाले बारीक अंगठी झाली मोठी बाई, तुला बोट झाले बारीक अंगठी झाली मोठी. आणि काय खेळणी घेऊ ह्या भाषेसाठी, म्हणे काय खेळणी घेऊ ह्या भाषेसाठी.
भाशी म्हणी आत्या सायकल आण ग, भाशी म्हणी आत्या मला सायकल आण, ती शाळेत जायला येईन काम, ती शाळेत जायला येईन काम. आता मावशीना आणले बाई कानातले डुल ग, मावशीना आणले बाई कानातले डुल, अन दीदीच्या आजीला नवल झालं, अन दीदीच्या आजीला नवल झालं, दीदीच्या आजीला नवल झालं ग, दीदीच्या आजीला नवल झालं. त्या त्याचं कौतुक कोणी केलं ग, त्या त्याचं कौतुक कोणी केलं, तिच्या पाठीच्या बंधूला भूषण आलं, तिच्या पाठीच्या बंधूला भूषण आलं. आत्याना खर्च केला बैल ये तुला, आत्याना खर्च केला बैल ये, पण मामा मामीना आणील काय, पण मामा मामीना आणील काय. मामी म्हणी मी उशिरा आले ना, मामी म्हणी मी उशिरा आले, तवर सोनाराचे दुकान बंद बाई झाले, तवर सोनाराचे दुकान बंद बाई झाले. दीदीची आजी बोल घाई घाई ग, दीदीची आजी बोल घाई घाई, अन बऱ्याल्या बड्ड्याला लागत नाही काही, अन बऱ्याल्या बड्ड्याला लागत नाही काही. मामा म्हणी मी ड्युटीवर जातो ग, मामा म्हणी मी ड्युटीवर जातो, अन पैशाचा आहेर ह्या भाशीला देतो, अन पैशाचा आहेर ह्या भाशीला देतो. बड्ड्यासाठी मी हे जोडीले गीत ग, बड्ड्यासाठी मी हे जोडीले गीत, अन आमोना गावात आले ना इथं, ह्या आमोना गावात आले ना इथं. दीदीच्या आजीला आग्रह केला ग, दीदीच्या आजीना आग्रह केला, अन दीदीच्या बड्ड्याला बलिलय मला, अन दीदीच्या बड्ड्याला बलिलय मला.